नमस्कार, मी मुग्धा गोडबोले. वाचनव्रत या उपक्रमाच्या पुढच्या भागात मी तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज मी जे पुस्तक निवडलं आहे ते आहे पु. ल. देशपांडे यांचं मैत्र. मौज प्रकाशननी छापलेलं हे पुस्तक. या पुस्तकात अनेक एकाहून एक उत्कृष्ट लेख आहेत. मला असं वाटतं की हे सांगण्याची गरज नाही, कदाचित या लेखांची पारायणं केलेले अनेक जण असतील. यातला शेवटचा लेख असाच मला अतिशय आवडतो. बेगम अख्तर यांच्यावर लिहिलेला हा लेख आहे. या लेखाचं नाव आहे जाने क्यों आज तेरे नाम पे रोना आया. लेख खूप मोठा आहे, तो कदाचित आपल्या वेळेच्या बाहेर जाईल, त्यामुळे मी तो थोडा कमी वाचणार आहे. तुम्हाला जर वाटलं तर जरूर हा लेख मिळवा आणि पुन्हा एकदा वाचा. खूप वर्षांपूर्वीची गोष्ट. मुंबईचं रेडिओ स्टेशन त्या काळी बॅलार्ड पियर जवळच्या एका इमारतीत होतं. एक मोठासा हॉल, त्याला लागूनच एक अनाउन्सरची खोली, खोलीच्या बाहेरच आल्या गेल्यांना बसायची खोली, गाणी, श्रुतिका, भाषणं, सगळे कार्यक्रम त्या एकाच हॉलमधून बसवून राहायचे. हॉलजवळच बुखारी साहेबांचं ऑफिस. कार्यक्रमासाठी येणाऱ्या लोकांच्या बसायच्या खोलीत एका टेबलावर एक रेडिओ सेट असे. 1937चा हा सुमार. खेडूतांच्या कार्यक्रमात भजनं, पदं वगैरे म्हणायला, मधूनच एखाद्या श्रुतिकेत काम करायला वगैरे मी जात असे. 5 रुपयांची करकरीत नोट मिळायची, पण आकर्षण होतं ते त्या खोलीतल्या रेडिओचं. पार्ल्यात त्या काळी फार तर 4-5 घरात रेडिओ असतील. इकडे रेडिओ स्टेशनवर शमसुद्दीन खासाहेब, कामूराव मंगेशकर, रत्नकांत रामनाथकर, गोविंद यल्लापूर, निमकर अनाउन्सर, दिनकरराव आमेंबल, 1-2 सारंगिये, श्रीधर पारसेकर अशी मंडळी असायची. 5 रुपयेवाल्या गाणाऱ्यात मी, आर्यन पराडकर वगैरे रेडिओ स्टार होतो. पण रेडिओ स्टेशनात जाण्याचा मुख्य उद्देश तिथे तो रेडिओ ऐकायला मिळायचा हा असे. 5 रुपयेवाला का होईना, पण रेडिओ स्टार असल्यामुळे तिथे मुक्त प्रवेश होता. एक दिवस बघतो तर त्या रेडिओ पुढे ताडमाड उंचीचे स्वतः जुल्फिकार खान बुखारी साहेब उभे, त्यांच्या इर्दगिर्द झाडून सारे बजवय्ये. रेडिओवरून अफलातून गझल चाललेला. गाणारी बाई अख्तरी फैजाबादी म्हणून असल्याचं कळलं. टिपेच्या सुराला आवाज किंचित पिचायचा आणि बुखारी साहेबांपासून सगळ्यांची सुभान अल्ला म्हणून दाद जायची. इतक्यात दीवाना बनाना है तो दीवाना बना दे सुरू झालं आणि अख्तरीबाई फैजाबादी हे नाव आणि ते सूर कायमचं मनात गोंदलं गेलं. संपूर्णपणानं अनोखी अशीच ती सुरांची जात होती. त्या गझलचा अर्थ हा अगदी गौण मुद्दा होता. बेहजाद किंवा शकील बदायुनी हे शायर मोठेच, शब्दांचे मालिक, पण सुरांची ही मलका त्या शब्दांना चिरंतनाचं वरदान देत होती.
आयुष्यात मला या गाण्याच्या दुनियेतली तीन माणसं अशी भेटली की ती फक्त गाण्यासाठी गात असत. त्यांना घराणं सिद्ध करायचं नसे, आपली करामत करून दाखवायची नसे, कुणाही वर मात करायची नसे की सूर तालांपलीकडलं आणखी काहीतरी करून परिणाम साधायचा नसे. एक बालगंधर्व, एक बरकत अली आणि एक बेगम अख्तर. त्यांच्या गाण्यातलं गाणेपण कधीही सुटलं नाही. त्यांनी गाण्याला सोडून कधी लयकाऱ्या केल्या नाहीत. त्यांच्या गळ्यातले सतत झुळझुळणारं गाणं स्वयंभूपणानेच बाहेर यायचं. कसलं अवडंबर नाही, कुठली परंपरा पुढे नेणं नाही, मुश्किल रचनेचा आव नाही. त्यांचे सूर लयीचा उपजत पदन्यास घेऊनच उमटायचे. इकडे मी मी म्हणणाऱ्या तबलजींची मुश्किल करामत चाललीये, तरतरेची लग्गी चाट होतीये आणि बेगम अख्तरचे शब्द अलगद झुलत्या डहाळीवर येऊन बसणाऱ्या पाखरांसारखे मुक्काम गाठतायत. पाखरां इतकेच मुग्ध, अनपेक्षित सुरकांडी मारणारे, तसे तत्परही आणि मोहकता पिसभरही सुटू न देणारे. किती बेताचा व्याप, किती अटकर. भरारी इतकंच विसावणंही आल्हाददायक. त्या सुरांना ऊबही तशीच. बेगम अख्तर, बरकत अली आणि बालगंधर्व यांच्या सुरांच्या नादात माडगुळकरांच्या भाषेत सांगायचं म्हणजे आमच्या कानांचे मधुकर हिंडत होते असा तो काळ. तसे आयुष्यात हंड्या झुमरांसारखे लखलखणारे खूप गाणे ऐकले, गाणारेही ऐकले. मंजी खां, केसरबाई, वझेबुवा, फैयाज खां साहेब, अब्दुल करीम खां, बडे गुलाम अली, ऐन उमेदीतले निसार हुसेन खां असे गाण्याचं झाड उभं केलं पाहिजे म्हणणाऱ्या बाळकृष्णबुवा इचलकरंजीकरांच्या अपेक्षा पूर्ण करणारे अनेक गायक ऐकले. ही माणसं खरोखरीच एक एक राग एखाद्या वृक्षासारखा उभा करत. त्या तपस्येचं वैभव पाहून अचंबा वाटे. मैफिलीत येण्यापासून त्यांचा दबदबा जाणवायचा. त्यांच्या तंबोऱ्याची गवसणी काढायचा मान मिळाला तरी धन्य वाटायचं. पण ही सारी ज्येष्ठ मंडळी गाण्याची सृष्टी उभी करणाऱ्या विश्वामित्रासारखी वाटत. त्यांच्या अचाट साधनेचा अचंबा वाटे. उलट बेगम अख्तर, बरकत अली आणि मैफिलीत हाफ पॅन्ट आणि उघड्या गळ्याचा मलमलीसारख्या कापडाचा शर्ट घालून गाणारे बालगंधर्व, यात गाणारा आणि गाणं निराळं काढताच येत नाही. ही माणसं गाणंच होऊन जायची. बेगम अख्तर गायला लागल्या की साथीच्या सारंग्यानी त्यांच्या सुरांना समजदारीनं जर अधिक गोंजारलं तर रक्तातली लखनवी अदब, त्या साथीदाराबद्दल वाटणारी शुक्रगुजारी हलकेच बोलून दाद द्यायला विसरत नसे. जाणकारांची दाद गेली की सुकल्या मानेकडे हाताची जुळलेली बोटं गेल्याशिवाय राहत नसत.
पंढरीला जायला न मिळालेली भाविक माणसं तिथून येणाऱ्या वारकऱ्यालाच उराउरी भेटून त्या भेटीची भूक भागवतात. माझ्या तरुणपणी मला दिल्लीची ओढ नव्हती, पण लखनौची मात्र फार होती. पण पार्ल्याहून गिरगावात जायचं म्हटलं तर खिशातले त्या काळी तिकिटाला पडणारे 4-8 आणे 10 वेळा मोजून बघायचा तो काळ. लखनौला कुठले जाणार? आणि गझल ठुमरीचं गाणं त्या काळी सर्कल्समध्ये होतही नसे. रईस शेटजींच्या माड्यांवर व्हायचे. आमच्या नशिबी कुणाच्या तरी घरी असलेल्या तबकड्या. मी त्याच काळात नादब्रह्माहूनही अधिक आवश्यक असणाऱ्या अन्नब्रह्माच्या शोधात पुण्यात आलो. तिथे मला लखनौला पुण्यक्षेत्र मानणारा मधुकर गोळवलकर भेटला. मी, मधुकर गोळवलकर आणि वसंतराव देशपांडे. बेगम अख्तरच्या ध्वनिमुद्रिकांनी आमच्या किती रात्री रोशन केल्या याचा हिशेब नाही. मधु गोळवलकरच्या सारंगीच्या सुरांना वाटा ठाऊक होत्या त्या बनारसच्या गल्ल्यांच्या. वसंतरावांना लाहोरमध्ये बरकत अलींचा सहवास लाभलेला. पंजाबी अंग ज्या काळी पुण्याला पंजाब इतकं दूर होतं त्या काळी पुण्यात त्या मुश्किल अंगाने गळा फिरायचा तो फक्त वसंतरावांचा आणि सुरेश बाबूंचा. एरवी पुणेरी गाण्यावर संस्कार होते ते बालगंधर्वांचे आणि मास्तर कृष्णरावांचे. आम्हा मित्रांची एकमेकात बोलण्याची भाषा देखील हिंदीच होती. मधु आणि वसंतराव तर हिंदी खास लखनवी सफाईनी बोलत. मी नाही म्हटलं तरी 2 वर्ष इस्माईल कॉलेजमध्ये काढल्यामुळे शेरोशायरीच्या छताखाली थोडा वावरला होतो. लखनौला मधुनी बेगम साहेबांच्या मैफिलीत सारंगीची साथ केली होती. लखनौ रेडिओवर त्यानं नोकरी केली होती. बनारस हिंदू विद्यापीठात इंजिनियर व्हायला गेलेला जबलपूरच्या फार रईस अशा गोळवलकर खानदानातला मधू लखनौला बेगम अख्तरच्या सुराच्या लोभानं सारंगिया होऊन राहिला होता. या पागलपणाची नोंद करणाऱ्या हिशेबाच्या चोपड्या कुठे सापडत नसतात, कारण हे हिसाब किताब फार निराळ्याच भाषेत लिहिलेले असतात. दीवाना बनाना है तो दीवाना बना दे हे काय मागणे, ते कुणी कुणाला आणि कधी कसं समजावून सांगायचं? मुफ्त हुए बदनाम तेरे लिए यातला तो कोण आणि ती कोण? कोयलिया मत कर पुकार ही विनवणी सुरू होण्यापूर्वीचा जो शांत क्षण आहे त्यात जर त्या पुकारच्या दिशेनं वर गेलेले डबडबलेले डोळे मनाला जाणवलेच नाहीत तर तो शांत क्षण नसून असंख्य वेदनांनी भरलेला डोह आहे हे ध्यानातच यायचं नाही. गाण्यापूर्वीचं सुरांचं अनुरणन हे अवगुंठनासारखं असावं लागतं. त्यामागे दडलेलं करुण, रम्य, मोहक, आकर्षक, अवखळ जे काही सौंदर्य असेल ते दाखवण्यासाठी ते अवगुंठन हलकंच दूर करायचा नेमका क्षण गायकाला पकडता यावा लागतो. उत्कंठा फार ताणूनही चालत नाही की घाई करूनही भागत नाही. हा एक अद्भुत असा मिलन आणि समर्पण यांचं अद्वैत साधण्याचा क्षण असतो. अगदी खरं सांगायचं तर गाणं तिथंच सिद्ध होत असतं. स्वरबीजाला तिथंच पहिला नादांकुर फुटत असतो. जाणत्या गळ्याला आणि जातीवंत रसिकाला तिथेच त्या गाण्याचं दर्शन घडत असतं. नंतर असतो तो विकास, विलास, विभ्रम, विस्मय.
पहिल्या आकाराचा क्षण तो खरा. पुढल्या आकृतीला विकारांची आवश्यकता असतेच. रेषेला विकृती झाल्याखेरीज चित्र कसं उभं राहणार? पण तंबोऱ्यातून किंवा पेटी सारंगीतून त्या घट्ट्याचा आविर्भाव झाल्याबरोबर पसरत जाणाऱ्या सूरसृष्टी पुढल्या त्या अबोध धुक्याला हलकच दूर करणारा तो एखाद्या सहेलीच्या आधाराने पुढे येणारा षड्ज अशा एका नेमक्या शुभलग्नावर यावा लागतो की पुढल्या काळाचं भान त्या क्षणानेच नष्ट करून टाकावं. बेगम साहेब आयुष्यात कधी भेटतील, प्रेमाने गाणी ऐकवतील असं वाटलंही नव्हतं. आम्हाला दिवाने करणारी ती शमा आम्हाला प्रत्यक्षात लाभणार की लाभणार नाही हा विचारही केला नव्हता. ती लाभलीच होती. बेगम अख्तर ही आमच्या लेखी एक स्वरानुभूती होती. तिला लौकिक देह होता, देहाबरोबर येणारे गुणदोषही होते, त्याच्याशी आम्हाला कर्तव्य नव्हतं. तरीही सगुण स्वरूपाची ओढ होतीच. आणि अचानक आमच्यापेक्षा वयाने, मानाने, धनाने, रूपाने आणि स्वभाव सौंदर्याने कितीतरी ज्येष्ठ अशा रसिकराज रामू भैया दात्यांशी स्नेह जमला. आणि पूर्वीच्या काळी पोरांना थोरा मोठ्यांच्या पायावर घालत तसं लखनौला बेगम साहेबांच्या दौलतखान्यात त्यांनी त्यांची माझ्याशी भेट घडवून आणली. रामूभैया दाते आणि बेगम अख्तर यांची माहिती असणाऱ्यांनाच त्यांच्या त्या नात्याचं रहस्य कळेल. त्यांनी बेगम साहेबांची ओळख करून देणं म्हणजे साक्षात कृष्णानं हा माझा मित्र असं म्हणून राधेशीच ओळख करून देण्यासारखं होतं. दातेसाहेबांच्या पहिल्या पुण्यतिथीला बेगम साहेब लखनौहून मुंबईला गायला आल्या. एक अनावर हुंदका त्या रात्री गाणं होऊन प्रकटला होता. लखनौला बेगम साहेबांच्या घरी रामूभैयांनी खास लखनवी कलाकुसर शब्दांना जोडून माझी तारीफ केली. सोबत कुमार गंधर्व, भानुमती, रामभाऊ गुळवणी. रामूभैयांनी दिवाणखान्यातली पेटी पुढे ओढली आणि बेगम साहेबांना म्हणाले, सुनिये, आणि मला म्हणाले, वाजवा. मी म्हणालो, आफत आहे रामूभैया, वाजवा काय? अरे यार, मोठी आफत आहे. भीमपलास मुलतानीची वेळ आहे, तिला काय तशीच जाऊ द्यायची? तिचाही काही मान राखाल की नाही? मी मनातल्या मनात सर्कसवाल्या छत्र्यांचं स्मरण केलं. भूगंधर्व रहिमत खासाहेब गा म्हटल्यावर कधी गात नसत. त्यांना सांभाळणारे सर्कसवाले छत्रे गात. छत्र्यांचं गाणं कदाचित वाघसिंहांना वठणीवर आणणारं असावं. सुरांवर चाबूक ओढत ते गायचे म्हणतात. मग रहिमत खां एकदम भडकायचे आणि गायला लागायचे. माझ्या पेटीवादनाचा रामूभैयांना तसा काही उपयोग करून घ्यायचा होता की काय तेच जाणोत. इकडे कुमार, तिकडे बेगम साहेब आणि पुढ्यात माझा बाजा. मी देखील होऊन जाऊ दे म्हणून पेटी धरली. बोटं भीमपलासाच्या वळणावर गेली आणि बेगम साहेब एकदम म्हणाल्या, हमारे बालगंधर्वजी कैसे हैं?
भीमपलासातल्या त्या चार सुरांनी त्यांना एकदम बालगंधर्वांचं स्मरण झालं होतं. त्यांच्या तोंडून बालगंधर्वांचा उल्लेख झाला आणि नव्या परिचयाचे सारे औपचारिक बंधच गळून पडले. भीमपलास हा तर बालगंधर्वांना जन्मजात देण्यासारखा लाभलेला राग. बालगंधर्वांच्यामुळे मराठी गानलुब्धांनी या भीमपलासावर अतोनात प्रेम केलं. बेगम साहेबांना बालगंधर्वांची माया आहे म्हटल्यावर त्यामुळे आमच्या लाईफ मेंबरच्या लिस्टातच आल्या. त्या अनोळखी दिवाणखान्यातलं सारं अनोळखीपण सरकन गळून पडलं. त्यानंतर 5-6 जणांच्या त्या मैफिलीत कुमार गायला. कुमारचा षड्ज लागला आणि बेगम साहेबांच्या डबडबलेल्या डोळ्यांची त्या षड्जाला पहिली दाद मिळाली. गाणं संपलं, सन्नाटा पसरला. त्या दिवशीच्या गाण्या इतकाच तो सन्नाटा, ती शांतता मला या क्षणीही आठवते. नाद ब्रह्म हे या असल्या नादातीत अवस्थेत जाण्यासाठी उभे करायचं असतं. ही तर या संगीतकलेतली नाथांच्या घरच्यासारखी उलटी खूण आहे. आपण आपल्याला जाणावं हे तत्व आजवर सगळीच पोहोची हुई थोर माणसं सांगत आली आहेत. गायनकलेच्या संदर्भात बेगम अख्तरनी हे खूप लहान वयात जाणलं होतं. वास्तविक त्यांनी फैजाबादला पक्क्या गाण्याची तालीम घ्यायला सुरुवात केली होती. ते सूर, ती गायकी त्यांच्या गळ्याला सहज शक्य होती. पण ती गायकी त्यांना हवी असलेली तसल्ली देऊ शकत नव्हती, मुक्तता देऊ शकत नव्हती. ती गायकी आपले स्वतःचे कायदे कानून घेऊन येत होती. फैजाबादचा राहता वाडा जळल्याचं निमित्त झालं आणि अख्तरी कलकत्त्याला आली. एका बंगाली कंपनीत, नाटक कंपनीत त्या काळातल्या पारशी थिएट्रिकल्सच्या नाटकात गाऊन वन्समोर मिळवू लागली आणि एका दिव्य क्षणी उर्दू शायरीच्या दालनात तिचा प्रवेश झाला. गालिब, मीर, जॉक अशा शायरांचं दिवाण तिच्या हाती पडले. कुठेतरी तरुण अख्तरीच्या अंतर्यामीच्या करुण सुरांना साथ देणारे शब्द सापडले आणि पाहता पाहता लखनौमधली अख्तर मंजिल ही सुरांच्या शमेवर झेपावणाऱ्यांची मक्का झाली. बेजाद साहेबांनी अख्तरी फैजाबादीला नवा गझल लिहून दिल्याची वार्ता जवाहिरांच्या बाजारात नवा रत्नहार आल्यासारखी गानलुब्धांच्या मध्ये पसरायची आणि मैफिल तुडुंब भरायची. शेवटी जिवंत मैफिल हीच खरी. ते गाणं, ती गायिका, जीवाचा कान करून तिचा सूर अन सूर टिपणारे आणि पळाचा अवकाश सापडला की त्यात आपल्या साजाचा रंग मिसळणारे तरबेज साजिंदे, उत्कंठेने भरलेला तो प्रत्येक क्षण, त्या क्षणांना लाभलेली सूरलयींची श्रीमंती, एखादी जीवघेणी सुरावली गळ्यातून गेल्यावर गायिकेच्या डोळ्यातून चमकून गेलेली ती वेदना आणि या साऱ्याचा स्वीकार करायला आपलं सारं मी पण हरवून याचक होऊन बसलेला तो दिलदार रसिकवृंद आणि मोकळेपणाने जाणारी ती दाद. अख्तर मंजिलमधल्या या मैफिली ज्यांनी अनुभवल्या असतील त्यांनी ही मैफिल अशीच अखंड चालू दे यापरता अल्लामियांकडे दुसरा दुवा मागितलाच नसेल.
बेगम अख्तरचं गाणं ऐकताना उर्दू शायरीतला सूक्ष्मार्थ न कळूनही मन कसं त्यातल्या व्याकुळ भावाच्या अनुभूतीनं गदगदून यायचं. त्या गाण्याच्या प्रवाहाला नसती खळखळ मंजूर नव्हती, घाई गर्दी नव्हती, चमकदारीचा सोस नव्हता, चालीत उटपटांगपणा नव्हता. साध्या सुध्या रागांमधून शब्द वाहत यायचे. विसावत विसावत शायरीतलं नाट्य आणि मतलब यांची प्रचिती हळूवारपणाने आणून देत देत हे गाणं चालायचं. पण हे साधेपणच महामुश्किल. मर्यादा भंग तर या गाण्याला मानवतच नव्हता. आणि मुख्य म्हणजे समोर बसलेल्या प्रत्येकाशी संवाद साधणारं हे गाणं होतं. दिवाणखान्यातच जमणारे, मोठ्या थिएटरातले नव्हे. आणि एके दिवशी अचानक बातमी आली बेगम अख्तरांच्या अकल्पितपणे अहमदाबादला निधन होण्याची. बेगम अख्तर गेल्या. कधी ध्वनिमुद्रिकेतून तर कधी फितीतून त्यांचं गाणं ऐकायची तेवढी सोय मागे राहिली. पण हे सारं आता चित्रातून ऋतुलीला पाहण्यासारखं. ती यंत्र बिचारी ती गाणी ऐकवतात, मग डोळ्यांपुढे मैफिली उभ्या राहतात. वर्षानुवर्षापूर्वी ऐकलेल्या रात्री कालपरवाच्या वाटतात. आणि त्यांची एकच ओळ पुन्हा पुन्हा कानात रुंजी घालत म्हणते, कब्जे में थी बहार अभी कल की बात है, काल परवाची गोष्ट आहे. आज माझी जिंदगी काही जगातल्या नानाविध नैसर्गिक आणि मानवनिर्मित दुःखांच्या ओझाखाली दबून गेल्यासारखी चालली आहे असे नाही. अपार दुःखे भोगणारी माणसं मी पाहत असतो, तरीही माझ्या घरासमोरच्या झाडावर अनोळखी पक्षी येऊन भूपाळ्या गाऊन जातच असतात. आसपासच्या बिऱ्हाड्यातल्या चिमुकल्यांच्या बालरुचा कानावर पडत असतात. अवचित एखादी वाऱ्याची झुळूक ऋतुचक्राचा आणखी एक फेरा फिरल्याची वार्ताही सांगून जाते. पण गॅलरीतून दिसणाऱ्या कुंपणालगतच्या चिमुकल्या वेलीवर एखाद्या पाखराचं अलगद टपकणं, हलक्याशा सरीनं भिजून टपटप थेंब टाकणारी जास्वंदीची पानं, भरून आलेलं सकाळचं आकाश, या साऱ्यांचा असा काहीतरी असर पडतो की बेगम अख्तरच्या सुरांची तहान लागते. पाखरांचं ते टपकणं, त्या पानांवरचं ते थेंबांचं गळणं, ते अकल्पित भरून आलेलं आकाश, हे सारं जितकं सहज, जितकं नैसर्गिक आणि जितकं ओलं होऊन ओथंबलेलं तितकंच बेगम साहेबांचं गाणं. ते भरून येणारे सूर, ते लयीवरचं अलगद विसावणं. माझा मीच एक सकाळची कविता होऊन जातो. त्या कवितेची पहिली ओळही जाने क्यों आज तेरे नाम पे रोना आया हीच असते. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.